नमस्कार, krushi talkies या चॅनलवर सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या डाळिंब बागेची फुलगळ का होते व त्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, ही माहिती खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि आपल्या krushi talkies चॅनलवर नवीन असाल तर krushi talkies नावासमोरील लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण आपल्या डाळिंब बागेची चौकी अवस्था व जास्तीत जास्त फुल धारणेसाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतलेली होती. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही बघू शकता. मित्रांनो, आपल्या डाळिंब बागेची फुलधारणा अवस्था ही हलक्या जमिनीत साधारणपणे पंचेचाळीस ते साठ दिवसाची असते, तसेच मध्यम ते भारी जमिनीत पन्नास ते सत्तर दिवसाची असते. आणि ही फुलधारणा चांगली होण्यासाठी आपल्याला आपल्या डाळिंब बागेची पाणी व्यवस्थापन, अन्नद्रव्य व्यवस्थापन, मधमाशी व्यवस्थापन हे खूप काटेकोरपणे करायचे आहे. तसेच या काळामध्ये मधमाशीला हानिकारक असे रासायनिक कीटकनाशकाची फवारणी करणे टाळायचे आहे. मित्रांनो, फुलगळ होणे म्हणजे नेमके काय, तर डाळिंब झाडाच्या मादीकळीची फळधारणा न होता ती खाली पडणे, त्यालाच फुलगळ असे म्हणतात. पण आपल्या डाळिंब बागेची फुलगळ होण्याचे वेगवेगळे कारण असू शकतात. त्यामध्ये सर्वप्रथम पहिले कारण म्हणजे डाळिंब झाडाच्या काडीमध्ये अन्नद्रव्याची कमतरता असू शकते. त्यावर उपाय म्हणजे नत्र, स्फुरद, कॅल्शियम, बोरॉन, झिंक व फेरस इत्यादी अन्नद्रव्याचे व्यवस्थापन हे काटेकोरपणे करणे गरजेचे आहे. दुसरे कारण म्हणजे फळधारणा अवस्थेमध्ये पाणी कमी जास्त झाल्यामुळे फुलगळ होत असते. त्यामुळे पाणी व्यवस्थापन काळजीपूर्वक करणे गरजेचे असते. जसे की ड्रिपने पाणी देत असताना पन्नास टक्के माती ओली होईल व पन्नास टक्के माती सुकी राहील, म्हणजेच वापसा कंडिशनमध्ये पाणी द्यायचे आहे. तिसरे कारण म्हणजे वातावरणात टेम्परेचर कमी जास्त झाल्यामुळे किंवा ढगाळ हवामानामुळे पुरेसा सूर्यप्रकाश न उपलब्ध झाल्यामुळे फुलगळ होत असते. अशा वेळेस आपल्याला ट्रायकोंटॅनॉल घटक असलेले औषधाची फवारणी घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्ही गोदरेज कंपनीचे विपुल किंवा डव कंपनीचे मिरॅकुलॉन किंवा प्रिव्ही कंपनीचे सिलिक्झॉल किंवा टी स्टेन्स कंपनीचे ग्रीन मिरॅकल किंवा कृषीटेक कंपनीचे वृद्धी या औषधापैकी आपल्या मार्केटमध्ये जे उपलब्ध होईल त्या औषधाची आपल्याला दोन एम एल प्रति लिटर पाण्यातून फवारणी घ्यायची आहे. तसेच वातावरणात चढ उतार होत असेल तर सीवीड एक्स्ट्रा कंटेंट असलेल्या औषधाची म्हणजेच इफको कंपनीचे सागरिका किंवा पी आय कंपनीचे बायोव्हिटा या औषधापैकी आपल्या मार्केटमध्ये जे औषध उपलब्ध होईल त्या औषधाची आपल्याला दोन एम एल प्रति लिटर पाण्यातून फवारणी घ्यायची आहे. आणि जर वातावरणात आर्द्रता जास्तच असेल तर अशा वेळेस प्लॅनोफिक्स चाळीस एम एल प्लस दोनशे ग्रॅम बोरॉन प्रति दोनशे लिटर पाण्यातून फवारणी घ्यायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण आपल्या भागातील वातावरणाचा अंदाज घेऊन यापैकी काही औषधाची फवारणी घेऊ शकतो.
चौथे कारण म्हणजे आपल्या डाळिंब बागेत मधमाशीचा अभाव असल्यामुळे परागीभवन न झाल्यामुळे फुलगळ होत असते. त्यासाठी आपल्याला मधमाशीच्या पेटीचे नियोजन करायचे आहे. ते जर शक्य नसेल तर आपण काही फवारण्या घेऊ शकतो. त्यामध्ये ऑर्चिड कंपनीचं ऑर्चिड हनी किंवा बटर मिल्क पाच लिटर प्लस सिनॅमोन पन्नास ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाण्यातून फवारणी घ्यायची आहे किंवा छास पाच लिटर प्लस दालचिनी पावडर पन्नास ग्रॅम प्रति दोनशे लिटर पाण्यातून फवारणी घ्यायची आहे. आणि ही फवारणी सकाळच्या वेळेसच घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या डाळिंब बागेवरती मधमाशी आकर्षित होण्यास जास्त मदत होईल. पाचवे कारण म्हणजे आपल्या डाळिंब बागेवर थ्रिप्स किंवा सकिंग पेस्टचा अटॅक असेल तर फुलगळ होत असते. त्यासाठी आपल्याला जैविक कीटकनाशकाची फवारणी घ्यायची आहे. त्यात आपण बेव्हेरिया बॅसियाना किंवा दमन कंपनीचे बायो तीनशे तीन किंवा आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध असलेल्या चांगल्या कंपनीच्या जैविक कीटकनाशकाची फवारणी घ्यायची आहे व त्या कीटकनाशकासोबत आपल्याला एक बुरशीनाशक घ्यायचे आहे, कारण की सध्याचं वातावरण हे सारखे बदलत असते व असे वातावरण बुरशीजन्य रोगास पोषक असते. त्यामुळे आपण त्यामध्ये कोमानेल, रोको, कस्टोडिया, बावेस्टीन, लस्टर, नेटिवो यापैकी एक बुरशीनाशकाची फवारणी घ्यायची आहे. म्हणजेच एक कीटकनाशक व एक बुरशीनाशक प्लस त्यामध्ये एक चांगल्या कंपनीचे स्टिकर एकत्रित करून फवारणी घ्यायची आहे. सहावे कारण म्हणजे आपल्याला आपल्या डाळिंब झाडाची पांढरी मुळी चेक करायची आहे, कारण की पांढऱ्या मुळीची वाढ चांगली नसेल तर अन्नद्रव्याचा अपटेक न झाल्यामुळे फुलगळ होत असते. त्यासाठी ड्रीपमधून आपल्याला आपल्या मार्केटमधील चांगल्या कंपनीची ह्युमिक ॲसिड किंवा जिओ अमृतची स्लरी सोडायची आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने ज्या शेतकऱ्यांच्या डाळिंब बागा चौकी अवस्थेमध्ये आहे त्यांनी काळजी घ्यायची आहे आणि ज्या शेतकऱ्यांच्या डाळिंब बागेची ह्या सर्व कारणामुळे फुलगळ झालेली असेल तर त्यांनी पुढील काही अन्नद्रव्याच्या चार दिवसाच्या अंतराने फवारणी घ्यायची आहे. त्यामध्ये पहिली फवारणी यारा कंपनीच्या बड बिल्डर या औषधाची अडीच ग्रॅम प्रति लिटर पाण्यात फवारणी घ्यायची आहे व यामध्ये कोणतेही दुसरे औषध मिक्स करायचे नाही. त्यानंतर चार दिवसांनी कौसामॅक्स या औषधाची दोन एम एल प्रति लिटर पाण्यातून फवारणी घ्यायची आहे व त्यानंतरचे चार दिवसांनी झिरो बावन्न चौतीस तीन ग्रॅम प्रति लिटर पाण्यास प्लस युनिग्रोस झिरो पॉईंट पंचवीस ग्रॅम प्रति लिटर पाण्यास फवारणी घ्यायची आहे. ह्या वरील तिन्ही फवारण्यामध्ये कोणतेही औषध मिक्स करायचे नाही आहे, म्हणजेच प्लेन घ्यायचे आहे. असे केल्याने आपल्या डाळिंबागेला पुन्हा मादीकळी येण्यास मदत होईल. आणि ह्या तीन फवारण्या करताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे फवारणी ही सकाळच्या टायमिंगला घ्यायची आहे, पण सकाळी डाळिंब झाडावरील दव कमी झाल्यानंतर घ्यायची आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण आपल्या डाळिंब बागेची फुलगळ होणार नाही यासाठी काळजी घ्यायची आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण आपल्या डाळिंब बागेची पहिले एक ते चाळीस दिवसाच्या शेड्यूलबद्दल माहिती दिली होती. आता पुढील व्हिडिओमध्ये आपण चाळीस ते सत्तर दिवसाच्या शेड्यूलबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही कृषी टॉकीज चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ही माहिती आणि हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद.